नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावण बाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता मेचा हप्ता जमा होणे सुरू झालेले आहे आणि या संदर्भातील अनेक लाभार्थ्यांनी आपल्याला मेसेज करून कळवलेलं पण आहे की नेमके आमच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. तर मित्रांनो, नेमके आपल्या खात्यावर आता या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांनी कॉमेंट्स केलेला आहे त्यांचा स्क्रीनशॉट सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर आता या योजनेचे पैसे कधी जमा होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वजण मेच्या हप्त्याबाबत प्रतीक्षेमध्ये होता की हे जे काही 1500 रुपये आहे मेचे, ते पैसे कधी मिळणार. तर यासाठी नुकतंच आताच एक बातमी आलेली आहे आणि अनेक जणांनी कॉमेंट्स करून सुद्धा टाकलेलं आहे. तर बघा, 3 तासापूर्वीचा हा मेसेज आहे आणि संतोष भागवत हे आपले सबस्क्रायबर आहे आणि त्यांनी कळवलेलं आहे की राजापूर गावात 1500 रुपये जमा झालेले आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आजचे 27 मे आहे आणि आजपासूनच अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर हा मेचा हप्ता जमा झालेला आहे. मात्र अनेक लाभार्थी असे आहेत की ज्यांच्या खात्यावर मागील 5 ते 6 महिन्याचे पैसे जमा झालेले नाही. तर या संदर्भात मी त्यांना वेळोवेळी सांगितलेलं होतं की आपण जाऊन तहसील कार्यालयाला भेट द्या आणि त्या ठिकाणी चौकशी करा. कारण काय होणार आहे की मागील 5 ते 6 महिन्याचे जे काही पैसे आहेत तर ते बिम्स प्रणालीद्वारे डायरेक्ट तहसीलदार आपल्या खात्यावर जमा करू शकतात. फक्त एवढंच होणार आहे, आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण आपलं बँक पासबुक, त्यानंतर आधार कार्ड, मोबाईल नंबर याचे झेरॉक्स घेऊन जायचं आहे. ते सिस्टम मध्ये चेक करतील आणि जर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नसेल तर ते तात्काळ आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा करतील. त्यामुळे मित्रांनो, मागील 5 ते 6 महिन्याचे पैसे मिळण्यासाठी आपल्याला तहसील कार्यालयालाच भेट द्यावं लागेल. आणि मित्रांनो, आता बघूया आपण की आतापासून, आता आज 27 तारीख आहे आणि 27 मे पासून अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. तर नेमके आता आपल्या खात्यावर या योजनेचा मेचा हप्ता कधी जमा होऊ शकतो तो बघूया आपण. तर बघा मित्रांनो, आजपासून हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
त्यामुळे काही लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचा हप्ता उद्या जमा होऊ शकतोय. उद्याची 28 आहे. त्यानंतर परवा जमा होऊ शकेल 29ला आणि 30 तारीख म्हणजे 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये या योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, होऊ शकतं काहीच्या खात्यावर या योजनेचे पैसे उद्या जमा होऊ शकतात, काहीचे परवा जमा होतील आणि काहीचे 30 तारखेपर्यंत पैसे जमा होऊन जातील. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे काही 1500 रुपये आहे मे महिन्याचा हप्ता, तर तो मे महिन्याचा हप्ता लगेच जमा होणे सुरू झालेले आहे आता. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. अनेक जण चिंतातूर होते, अनेक जण मेचा हप्ता कधी मिळेल या संदर्भात वाट बघत होते. त्यामुळे मित्रांनो, आता प्रतीक्षा संपलेली आहे आणि उद्यापासून आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील. त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांच्याही खात्यावर हे पैसे उद्यापासूनच जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.